नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी म्हणजे शरद पवार यांचा सर्वात मोठा गौप्यस्फोट. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी आज सूत्रांशी मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये घडलेल्या घडामोडींबद्दल सर्वात मोठे गौप्यस्फोट केले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसचे जे दिग्गज नेते सत्तेत सहभागी झाले, त्यांची सत्तेत सहभागी होण्यापूर्वी काय अवस्था होती, त्यांचं काय म्हणणं होतं, याबाबत शरद पवार यांनी सूत्रांकडे माहिती दिली. माझे काही सहकारी हे अस्वस्थ होते, त्यांनी एजन्सीचा त्रास होईल असं वाटत होतं, ते आमच्याशी बोलत होते, त्यामुळे तिकडे जाणे म्हणजे वॉशिंगमध्ये क वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकण्याचे आणि स्वच्छ करून बाहेर निघतील तशी सिन संधी आपल्याला मिळेल असं काही लोकांचं मत होतं, असं शरद पवारांनी सांगितलं. ते गेले अनेक वर्ष पक्षाचे काम करत होते. आम्ही त्यांना अनेक पदं दिली. हे सगळं असतानासुद्धा त्यांनी काही प्रश्न माझ्यासमोर उपस्थित केले. मी असं एकाचं नाव घेत नाही, पण काही लोक होती ते त्यांनी प्रश्न उपस्थित केल्यानंतर मी मला शक्य नाही, मला योग्य वाटत नाही असं म्हटल्यानंतर आम्ही हा निर्णय घेतला. मी त्यांना सांगत होतो की मी हे करणार नाही आणि तुम्ही देखील हे करणं योग्य नाही, असं शरद पवार म्हणले म्हणाले. मला अंदाज आहे की जी फाईल टेबलावर जाईल ती मोदीच्या विचारांसोबत गेल्यानंतर ती फाईल कपाटात ठेवल्या जाईल. आता ती समजा नाही, उद्या त्यांना वाटेल तेव्हा ती फाईल कधीही काढली जाईल. त्यामुळे आजचं मरण उद्यावर गेलं असं वाटलं. त्यात त्यांची काहीही चूक नाही. त्यांच्या डोक्यावर कारवाईची तलवार नेहमी राहील असं मला वाटतं, असा मोठा दावा शरद पवार यांनी केला आहे. सुप्रीम कोर्टात त्यांना जावं लागेल, कोर्टाचा निकाल तर द्यावाच लागेल. राज्य सहकारी बँकेच्या प्रकरणी महाराष्ट्राच्या एका एजन्सीने चौकशी केली. या चौकशीत त्यांनी काही लोकांशी काही लोकांना नाही असा निष्कर्ष काढला, असं शरद पवार म्हणाले. अजित पवार गट सत्तेत गेल्यानंतर काही नेते आपल्यासाठी भेटीसाठी आले. त्यांनी हा निर्णय का घेतोय याबाबत मला माहिती दिली. आम्ही का करतोय, आम्हाला पर्याय नाही हे ते सांगत होते. तुम्ही आलात तर आम्हाला कुठलीच चिंता करण्याची आवश्यकता राहणार नाही. त्यांनी तो निर्णय घेतला, त्यांना निर्णय घेण्याचा अधिकार आहे. मला जे योग्य वाट वाटत होतं त्या दृष्टीने मी आहे, मी राहणार आहे, असं शरद पवार म्हणाले. मित्रांनो, शरद पवारांनी हे जे काही मीडियाशी दिलेला गौप्यस्फोट जो केलेला आहे त्याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.